Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live. आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE. मोहोळ तालुक्यातील पुरग्रस्तांसाठी भाजपचा माणुसकीचा हात, अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तूंचा ट्रक रवाना. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात अवकाळी पावसामुळे आलेल्या पुराने अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. या आपत्तीग्रस्त बांधवांना दिलासा देण्यासाठी भारतीय जनता पार्टी जिल्हा ग्रामीण पूर्व वतीने मोठ्या प्रमाणावर अन्नधान्य, जीवनावश्यक वस्तू आणि आवश्यक साहित्याचा ट्रक रवाना करण्यात आला. ही केवळ मदत नव्हे तर माणुसकीचे कर्तव्य आहे, असा भावनिक संदेश भाजप पदाधिकाऱ्यांनी याप्रसंगी दिला. या मदत उपक्रमात भाजपचे संघटन मंत्री मकरंद देशपांडे, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार डॉक्टर राहुल आवाडे, प्रदेश महिला मोर्चा सचिव स्वाती पाटील, जिल्हा ग्रामीण पूर्व अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, जिल्हा सरचिटणीस शहाजी भोसले, अशोक स्वामी, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघ, इचलकरंजी मंडल अध्यक्ष पूर्व पश्चिम ग्रामीण श्रीरंग खवरे, शशिकांत मोहिते, महिला मोर्चा पूर्व पश्चिम सीमा गमते, सपना भिसे, दिलीप मुत्था, मिश्रीलाल जाजू, तानाजी पोवार, युवराज माळी, नृसिंह पारीक, बाळासाहेब कलगाते, शेखर शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत मदत साहित्य मोहोळकडे रवाना करण्यात आले. यामध्ये गहू चार हजार सहाशे पासष्ट किलो, तांदूळ तीन हजार नऊशे चौदा किलो, साखर पाच हजार सहाशे तेहतीस किलो, आटा दोन हजार आठशे चाळीस प्लस एक हजार पाचशे किलो, एकूण चार हजार तीनशे चाळीस किलो, खाऊ बॉक्स चारशे पुढे, पाणी बाटली एक हजार, स्व मोतीलाल चोरडिया चॅरिटेबल ट्रस्ट जयसिंगपूर यांच्याकडून नम्मीवर येथे दहा किटमधून एक हजार चारशे किलो धान्य, साड्या चारशे, बेडशीट शंभर व लहान मुलांचे कपडे, आचार्य श्री आनंद युवा मंचतर्फे आटा पाच किलोचे तीनशे किट, एकूण एक हजार पाचशे किलो, एक हजार शालेय वह्या, आवश्यक प्रथम उपचारासाठी औषध बॉक्स, एकूण तेवीस हजार चारशे चोवीस किलो धान्य आणि या आवश्यक साहित्याबरोबर डॉक्टर दीपक पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज बोरपाडळे यांच्या वतीने प्रथम उपचारासाठी डॉक्टर व सहाय्यकांची टीम याबरोबर रवाना करण्यात आली. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी आपल्या मनोगतात सांगितले, मोहोळ परिसरातील नागरिक संकटात आहेत, अशावेळी आपण सर्वांनी एकत्र येऊन त्यांना मदतीचा हात द्यावा. आपला छोटासा प्रयत्न कोणासाठी आशेचा किरण ठरू शकतो. PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.